त्यांची त्यांची समस्या ज्या असेल त्या समस्येनुसार त्यांना पुढच्या काळात कसं समाधान मिळेल या दृष्टीनं सुद्धा माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार. आम्ही देऊळगावराजाला एक बेरोजगारांच्या संदर्भात रोजगार मेळावा तिथे घेतलेला आहे. अगदी दहावीपासून, नववीपासून, अकरावी बारावीपासून शिकणारे तरुण असतील, तरुणी असतील किंवा आपल्यातले काही असतील, आपले मुलं बाळं त्या ठिकाणी असतील. एक मोठा मेळावा आम्ही चार तारखेला रविवारी देऊळगावराजाला घेतलेला आहे. आणि तिथे मुंबई, पुण्यापासनं, संभाजीनगरपासनं, जालन्यापासनं ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध असतील त्या त्याप्रमाणे आपल्याला रोजगार देण्याचा प्रयत्न आम्ही त्या मेळाव्याच्या निमित्तानं करून राहिलो आहे, माध्यमातून करून राहिलो. ते आपल्या घरात कोणी पोरं शिकलेले असतील किंवा तुम्ही शिकलेले असतील तर त्या मेळाव्याला हजर राहा, आपलं रजिस्ट्रेशन करा. आपल्या शिक्षणानुसार आपल्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही त्या मेळाव्याच्या माध्यमातून करू. कारण शेवटी रोजगारसुद्धा खूप महत्त्वाचा आपल्या दृष्टीनं आहे. अनेक प्रश्न आपण या ठिकाणी मांडले, त्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला काम करायचं आहे. या मतदारसंघामध्ये तुम्ही काम करता राहता, ग्रामीण भागामध्ये राहता, अनेक जणी या ठिकाणी अनेकांना समस्या मांडल्यात. काही लोकांनी, काही महिलांनी समस्या मांडल्या नाही, कदाचित त्यांना ते जमलं नसेल, पण जाताना अर्ज भरला असेल तर फारच उत्तम, नसेल भरला तर जाताना अर्ज भरून आपली काय समस्या असेल तिथं टेबल लावलेले आहे, तिथं तुम्ही लिहून द्या. तुमचं नाव, गाव, पत्ता, फोन नंबर, मोबाईल असला तर तो सुद्धा तिथं लिहून देऊन आपण आपल्या समस्येला भविष्यामध्ये कसं वाचा फोडल्या जाईल, कशी ती समस्या दूर केल्या जाईल या दृष्टीनं सुद्धा आमचे सगळ्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी राहतील.